या लोकांनी बघाव्या यार, या जरा काहीतरी मजा केली आहे, काहीतरी आनंद घेतलाय, तर तो आनंद शेअर करा वाटतो ना, तर तो प्रयत्न आहे. ओवीला बघितल्यानंतर मला जो इनोसन्स जाणवला ना, माझ्या आयुष्यात इनोसन्सच आणला ओवीने. आपण इतके बनचूक आहेत, आपण खोटं बोलतो फार सर्रास स्वतःला. ॲक्टर्सही सांगतो की मी फार भारी काम केलंय, डिरेक्टर म्हणतो अरे मी काय भारी सिरियल केली आहे. आपण सर्रास खोटं बोलतो, त्याच्यात मध्ये खरं बोलायला शिकवणारी indrayani.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली पुण्यात आपल्या नव्या कोऱ्या indrayani या मालिकेच्या प्रमोशनसाठी आणि माझ्यासोबत आहे या मालिकेचे कर्ते धरते विनोद लवेकर सर. सर, कसे आहात?
मी एकदम उत्तम आहे. आज थोडीशी भीती वाटतेय, पण ही आवडणारी भीती आहे. आज indrayani ही आवडती मालिका आज पत्रकार परिषद झाली आणि आजच्या आम्ही पंचवीस तारखेपासून तुम्हाला घेऊन येतोय. तर दगदग आहे, पण प्लीज सगळे या, हीच आव्हान करण्यासाठी आलोय. आणि मनापासून वाटतं ना आपल्या कधी कधी काही गोष्टी की या लोकांनी बघाव्या यार, या जरा काहीतरी मजा केली आहे, काहीतरी आनंद घेतलाय, तर तो आनंद शेअर करा वाटतो ना, तर तो प्रयत्न आहे.
अगदी सर, पण जितका वेगळा विषय, जितका स्ट्रॉंग विषय, तितकेच अ, कणखर किंवा तितकेच रमलेले, मातीत मुरलेले कलाकार असायला हवेत. आणि जेव्हा ही कथा फायनल झाली, सगळं फायनल झालं, तेव्हा तुमच्या डोळ्यासमोर पहिल्यांदा कोणकोणते कलाकार आले आणि कशी झाली ही कास्टिंगची प्रोसिजर?
ॲक्च्युली कास्टिंगची प्रोसेस आहे ना, म्हणजे kedar shinde यांच्याकडे आम्ही ही गोष्ट घेऊन गेलो आणि एक चॅनलसोबत एक रॅपो असं म्हणजे अंदाज आहे की आपल्याला कशा पद्धतीची कास्ट बघतोय हे चॅनल आणि आमच्यात एकत्र मिळून ठरतं की मग त्याच्यामध्ये ठरलं की आपल्याला एनर्जेटिक कास्ट पाहिजे आणि काही नोन आणि काही नवीन असं ते कॉम्बिनेशन पाहिजे.
हां,
मुलं तर नवीनच असणार आहेत, पण मुलांमधला इनोसन्स आणि त्याला एक चांगलं सशक्त नटांची जोड असं कॉम्बिनेशन ठरलं होतं. तेव्हा आत्ता अर्थात ॲक्च्युली हे दोघेही ललित कला केंद्राचे माझे मित्र आहेत आणि जुने मित्र पण आहेत, त्यामुळे त्यांचं नाव पटकन पुढे आलं आणि नशिबाने माझ्या ते दोघेही माझ्या या मालिकेसाठी वेळ होता त्यांच्याकडे आणि नुकतीच तिची मालिका संपली होती, तिच्याकडे वेळ होता, संदीपकडे वेळ होता आणि ते नाटक करून ते हे करू शकत होते. तर तो दुसरा आनंद मी कसा गमावू की म्हणलं म्हणून पटकन त्यांना कास्ट करून टाकलेलं आहे. कारण मुळात संदीप आणि या दोघांना ज्या पद्धतीचा रोल मी अपेक्षित आहे ना, तर त्यांना बघितल्या बघितल्या कळलं की आता हे करेक्ट या वयालाच जात आहेत. कारण कद कसं होतं की आता नेहमी आपण स्वतःला तरुण बघतो ना आपण. आता अनिता ही या अशा पद्धतीच्या रोल करायला एक एनर्जेटिक व्यक्ती लागतात ना, तर तशी अनिता आणि संदीप आहेत.
अगदीच सर, पण जसे की ही मालिका इंद्रायणीची गोष्ट सांगणारी आहे एका लहानशा मुलीची, पण तसंच तुमच्या घरीही एक गोंडस मुलगी आहे, ओवी नाव आहे राईट तिचं, आणि तीही जवळपास इंद्रायणीच्याच वयाची आहे.
अरे क्या बात आहे.
सो तुम्ही तिला तिला जेव्हा इतकी सुंदर गोष्ट सांगितली तेव्हा तिची रिॲक्शन काय होती? कारण एव्हरी चाइल्ड is special.
ॲक्च्युली तुम्ही माहिती क- चांगली काढली आहेत की ओवी माझ्या मुलीचं नाव आहे. अ, माझी मुलगी एक स्पेशल चाइल्ड आहे. अ, ओवीला बघितल्यानंतर मला जो इनोसन्स जाणवला ना, माझ्या आयुष्यात इनोसन्सच आणला ओवीने. कारण आपण साध्या साध्या गोष्टी बघतो ना की ज्या आपल्याला प्रश्न पडतात की जीवन फार कॉम्प्लिकेटेड आहे. म्हणजे लहान मुलांसाठी मोबाईलवर एक माणूस समोरचा बोलतोय आणि तो इथे नाहीये हे जाणून घेणं आणि मग त्याला असं समजणं की तो आपल्याशी बोलतोय, पण तो मग दिसत तर इथे का, इथे का नाहीये. आता इतकं कॉम्प्लिकेटेड आपलं जग चाललंय, त्याच्यात माझ्या मुलीच्या स्पेशल असण्याने तिचा निरागस हे मला फार पहिल्यांदा जाणवलं. आणि त्याच्यानंतर माझा दुसरा मुलगा आहे राघव, अबीर माझा भाचा, या सगळ्यांमध्येच ना अ, मला खेळायला जी मजा येते ना, तर ती मजा मला इथे मिळत होती. आणि गोष्टी जेव्हा आम्ही ठरवलं की एका अशा कीर्तनकार मुलीचा प्रवास करायचा होता, तर त्या मुलीचा प्रवास तिच्या लहानपणीपासून करावा. कारण देवाबद्दलचे प्रश्न जेव्हापासून आपल्याला सुरुवात होते ना, तिथून आपण आपल्या शोधाची सुरुवात होते. आणि तो शोध चांगल्या अर्थाने केला ना आपल्याला, की मग आपली भक्ती ॲक्च्युली श्रद्धा चांगल्या पद्धतीने विकसित होते. म्हणजे आता श्रद्धा म्हणजे काय असतं की आता मी आज इथे येऊन इंद्रायणीचं प्रमोशन किंवा मी तुला भेटतो अशी माझी श्रद्धाच आहे. अं, दासू वैद्य यांनी फार छान सांगितलं होतं की श्रद्धा मुळात कशी असते की आता मी सांगतो की मी उद्या तुला भेटणार आहे, तर ही श्रद्धाच आहे ना. उद्या माझं काही होऊ शकतं, तुझं काही होऊ शकतं, किंवा तुझ्या मनात येऊ शकतं की मला भेटायचं नाही माझ्या मनात, तर ही श्रद्धाच आहे ना. तर आपण मानतो, तसं आपण एक मानतो की एक आपल्याला एक अशी व्यक्ती आहे की जेव्हा एका अशी परिस्थिती आली की जेव्हा मला त्रास होईल आणि मला कुठली उत्तरं मिळणार नाही, तेव्हा एक माणूस मला आधार देईल, तो देव असेल किंवा कुठली तरी अज्ञात शक्ती असेल, तर ती श्रद्धा आहे आपली. तर अशा गोष्टींची उत्तरं शोधणारी ही मुलगी आहे. आणि आपण सगळेच काय होतो, आपण इतके बनचूक आहेत, आपण खोटं बोलतो फार सर्रास स्वतःला. ॲक्टर्सही सांगतो की मी फार भारी काम केलंय, डिरेक्टर म्हणतो अरे मी काय भारी सिरियल केली आहे. आपण सर्रास खोटं बोलतो, त्याच्यात मध्ये खरं बोलायला शिकवणारी indrayani.
अगदीच सर, पण इंद्रायणीची गोष्ट तर आम्हाला फार आवडली आणि सांची म्हणजे indrayani ही प्रचंड आवडली. पण मला तेच विचारायचं की indrayani शोधायला तुम्हाला क- किती वेळ लागला आणि ती indrayani भेटली कशी?
अं, मला अं, नशिबाने, म्हणजे आता परत म्हणू की <laughs> देवाची कृपा असेल का, केदारच्या सिनेमामध्ये इंद्रायणीने एक छोटा रोल केला होता, तेव्हा ती छोटी होती. तर केदार म्हणाला की तिला एकदा बघ, मला वाटतं तिचे डोळे खूप निरागस आहेत, ती आता कशा पद्धतीने काम करेल एकदा तू बघ. आणि मग जेव्हा मी तिचे इम्प्रोव्हायझेशन्स घेतलं तेव्हा मला लक्षात आलं की हिच्यावर तेवढे संस्कार नाही आहेत कुणाचे, आणि मुलांवर संस्कार नसणं हीच खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे त्यांची निरागसता मला मिळू शकते.
म्हणजे तिला इच्छा आहे काम करायची आणि ती निरागस आहे, म्हणजे तिने काही ठरवलं नाही की अभिनय अशा पद्धतीनेच करायचा तशा पद्धतीने, त्यामुळे त्याला मोल्ड करता येतं. आणि अशा पद्धतीचा अकोल्याचा मुलगा नशिबाने काय होतं, जेव्हा माझं हे कास्टिंग सुरू झालं तेव्हा राज्यनाट्य स्पर्धा सुरू होत्या ला-, लहान मुलांच्या. मग धनंजय सरदेशपांडे होते, मी जेवढे जेवढे माझे मित्र आहेत जिथे परीक्षक त्या सगळ्यांना, त्या धनंजय सरदेशपांडे म्हणून आमचे मित्र आहेत, त्यांनी मला अकोल्याचा आता हा राघव त्याला दिला, आयुष माझ्या आधीच्या सिरियलमध्ये होता. तर या सगळे असे करेक्ट. आणि आता तिथे पलाश आहेत, प्रणव एक पुण्याचा मुलगा आहे, इतके म्हणजे हे तीनच मुलं नाही, जेवढी मुलं असणार आहेत ना ती इतकी गुणी आणि चांगली मुलं मिळाली आहेत ना, पण ते लकीली मिळाली आहेत. मला माहिती नाही काय, कदाचित मी सिरियल करत असल्यावर आजूबाजूचे म्हणजे काय म्हणलं कायनात म-, मदत करते मला, कारण सगळेच सांगतात की एक मिनिट माझ्याकडे एक चांगला मुलगा आहे विनोद, तू तुझ्या सिरियलमध्ये असायला हवा, त्यामुळे सगळे पण सपोर्ट करतात, त्यामुळे कदाचित ही कास्टिंग झाली.
अगदीच सर, आणि चांगला विषय आणि योग्य अशी अचूक कास्टिंग मिळायलाही योगायोगच लागतो. आणि तुम्हाला thank you so much, तुमच्याशी गप्पावरून खूप छान वाटलं. पण इतकी सुंदर मालिका आहे त्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
खूप खूप thank you, खूप खूप thank you.
Thank you.
आणि प्लीज ही मालिका नक्की बघा, अ, तुम्हाला मजा येणार म्हणून नाही, पण तुम्हाला काहीतरी आनंद देणार, आतून आतून आनंद देणारी मालिका आहे आणि तुम्हाला हसू येईल. म्हणजे माझ्या घरच्यांना मी नक्की मालिका दाखवेन. एरवी काय होतं की आपण आपल्या घरच्यांना मी, अ, मालिका खरंच खूप मनापासून करतो. मी असं नाही की मला सिनेमा करायला मिळत नाही म्हणून मी टेलिव्हिजन करतो, अशा झोनचा नाही. मी खरंच मनापासून, म्हणजे तुम्ही आत्ता जेवढ्या माझ्या मालिका बघितल्या असेल तेव्हा, तर त्यामुळे ही एक माझा पण एक नव्याने शोधण्याचा प्रयत्न आहे, त्यामुळे तुम्हाला आवडेल तर नक्की या. Thank you.
अगदीच thank you आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.